आणि छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी चार संस्कृत ग्रंथ लिहिले. ग्रंथ तर लिहिले, पण काय कशातून लिहिले? संस्कृत मधून ग्रंथ लिहिले. त्यामध्ये कुदभूषणम, नाविका वेद, सात शतक आणि नखशिखांत असे चार ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिले. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी जो कुदभूषणम नावाचा ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी भगवान श्री गणेशाचं अतिशय सुंदर उदाहरण केलं आहे. भगवान श्री गणेशाचं वंदन करताना छत्रपती संभाजी महाराज लिहितात की पद पदमपत्र समचरण जंग जिमी कर्म कर्म करा नादिलरित उदर कलंबी कर विशाल वर उर दीर्घ त्रिमुंडिनेत चालिक वरैक दंत रुसनाव त्रिजात सकल मन सकल मन सकल मन. हे वयाच्या चौदाव्या वर्षी छत्रपती संभाजी राजांनी केलेलं भगवान श्री गणेशाचं वर्णन आहे.